चार हजार रुपयाला दोन साड्या बसमध्ये येते, जे की हजार रुपयाला दोन साड्या बसणार बघा. मलमल एकोणीसशे रुपयाला दोन साड्या बसणार बघा.
हजार.
फुलवर असं डिझाईन्स येणार आपल्या चेक्स मध्ये, जे की दोन हजार रुपयाला दोन साड्या बसणार बघा. पंधराशे रुपयाला दोन साड्या बसणार बघा.
हम्म.
आरती स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आपण आहोत द्वारकादास श्यामकुमार चिंचवड कुणाल प्लाझा येथे आणि नवीन वर्ष गुढीपाडवा, नवीन वर्ष महामहोत्सव घेऊन आलेली आहे. जोडी ऑफर मध्ये तुम्हाला सुंदर व्हरायटी आज आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. अगदी कमीत कमी प्राइस पासून आपल्याकडे काठपदर साड्या आणि प्रिंटेड साड्या उपलब्ध आहेत. तुमचा लग्नाचा बस्ता भरायचा असेल तरी सुद्धा तुम्ही आपल्या इथं खरेदी करू शकता.
मध्ये आलेले आहे वेगळ्या एकदम फॅन्सी लुक मध्ये, जे की मार्केटला किंमत आहे राजमाताची अठराशे एकोणीसशे नव्वद रुपयाला मार्केटला सध्या खूप जोरात चालले ह्याची सिंगल साडीची किंमत. आपल्याकडे इथे सिंगल साडीची किंमत आहे तुम्हाला इथे सातशे नव्वद आणि जोडी ऑफर घेता तर सोळाशे रुपयाला दोन साड्या बसणार बघा.
सोळाशेला दोन.
हा राजमाता ऑल ओव्हर असं मीनाकारी पल्लू येणार, पूर्ण साडीला असं बुट्टीचे डिझाईन नथीचे भरलेले येणार आणि चटाई काठ येणार, एकदम सॉफ्ट स्मूथ मध्ये येणार बघा. जे की मार्केटला किंमत त्याची सोळाशे नव्वद अठराशे नव्वद असे सिंगल साडीचे लोक विकते.
सुंदर.
आपल्या इथे मिड रेटची शोभना सोळाशे रुपयाला दोन साड्या बसणार बघा, जोडी ऑफर.
ओके. सुंदर.
खूप सुंदर सुंदर कलर आहे याच्यामध्ये, डिझाईन्स कलर ऑप्शन इतना आहे ना खूप सारे, म्हणजे रुक्मणी पैठणीमध्ये किंवा लाजवाब पैठणीमध्ये हे वेगळे वेगळे असते बघा याच्यामध्ये. मात्र आणि मात्र हे सोळाशे रुपयाला दोन साड्या बसणार आहे,
सोळा रुक्मिणी पैठणी सोळाशेला दोन.
दोन मलमल सिल्क मध्ये बघा.
वा.
मलमल सिल्क मध्ये जे की आता सध्या खूप ट्रेंड चालू आहे आणि कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि कॉन्ट्रास्ट आपले बॉर्डर मध्ये येणार. मलमल सिल्क मध्ये येते जे की हजार रुपयाला दोन साड्या बसणार बघा. कॉन्ट्रास्ट आपले पूर्ण ब्रॉकेटचं ब्लाऊज येणार बघा आणि ऑल ओव्हर साडीला असं डिझाईन्स येणार बघा. ऑल ओव्हर शेवटपर्यंत साडीला असा डिझाईन्स येणार बघा. मलमल सिल्क मध्ये आहे, त्याच्यामध्ये कलर आहे जवळपासून आठ ते दहा कलर भेटणार बघा. हजार रुपयाला जोडी ऑफर बघा, हजारशे रुपयाला जोडी, सॉरी बाराशे रुपयाला जोडी ऑफर मध्ये भेटणार आहे आपल्याला सॉफ्ट ऑर्गन्झामध्ये बघा. ह्याच्यामध्ये कलर डिझाईन्स वगैरे जवळपासून बघा दहा ते बारा डिझाईन्स भेटणार तुम्हाला वेगळे वेगळे. हे बघा.
मध्ये बाराशे रुपयाला जोडी ऑफर भेटणार बघा.
या
सध्या आता तुफान जोरदार चाललंय, एक नंबर डिझाईन, जाळ डिझाईन्स वगैरे बुट्टीमध्ये वगैरे वेगळे वेगळे, जे की मार्केटला किंमत अठराशे एकोणीसशेला नव्वदला विकते, आपल्याकडे अठरा डोला सिल्कमध्ये. त्याच्यामध्ये बघा डिझाईन्स कलर वेगळे वेगळे भेटणार तुम्हाला. जे डिझाईनमध्ये कलर पाहिजे त्या डिझाईनमध्ये कलर वगैरे भेटून जाणार तुम्हाला. सगळे मिक्स डिझाईनमध्ये येणार त्याच्यामध्ये. हे बघा एकोणीसशे रुपयाला दोन साड्या बसणार बघा डेला सिल्क. हे बघा लिलन सिल्कमध्ये, हे पण सध्या आता तुफान चालल्या सॉफ्टमध्ये लिलन टाईपमध्ये ओलवर असं डिझाईन्स येणार आपल्या चेक्समध्ये, जे की दोन हजार रुपयाला दोन साड्या बसणार बघा जोडी ऑफरमध्ये, जे की मार्केटला सिंगल साडीची किंमत एकोणीसशे नव्वदला.
ओके.
कलर पण तुम्ही बघू शकता बघा, खूप सुंदर सुंदर कलर आहे. दोन हजार रुपयाला दोन साड्या बसणार बघा.
ऑफिस यूजला एकदम सुरेख साडी आहे बघा, चापून बसणार.
बघा जे की आपल्याला आता तुम्हाला जेवढे लवकर आले तेवढे तुम्हाला फायदा होणार गुढीपाडवाच्या जोड. हे आपले गजरा सिल्क मध्ये,
गजरा
गजरा सिल्क बघा, हे पण सध्या आता तुफान चालले आहे. कॉम्बिनेशन वगैरे खूप सुंदर आहे. गजरा सिल्कची नवीन डिझाईन्स आलेली आहे. मात्र आणि मात्र पंधराशे रुपयाला दोन साड्या. सिंगल साडीची किंमत आहे पंधराशे नव्वद, जे की आपल्याला आता जोडी ऑफरमध्ये गुढीपाडवामध्ये पंधराशे रुपयाला दोन साड्या बसणार बघा.
पंधराशे. हम्म.
कसली भन्नाट ऑफर आहे बघा, खूप सुंदर ऑफर आहे. आणि गजरा सिल्कमध्ये त्यामध्ये डिझाईन्स खूप सारे वेगळे वेगळे भेटणार बघा, एकदम मस्त बघा गजरा सिल्कमध्ये.
वाव,
हे बघा डबल बुट्टी सिंगल बुट्टीमध्ये सगळ्यामध्ये कलर भेटणार तुम्हाला, एकदम भन्नाट ऑफर आहे बघा. पंधराशे रुपयाला जोडी सिंगल साडीची प्राइस आहे पंधराशे रुपये. आपल्याकडे जोडी ऑफरमध्ये पंधराशे रुपयाला दोन साड्या बसणार. कांजीवरम जे की आता सध्या खूप ट्रेंड चालू आहे मोठ्या बॉर्डरमध्ये, कांजीवरम सिल्कमध्ये बघा, जे की सिंगल साडीची किंमत आहे साडेचार हजार रुपये. आपल्याकडे ते जोडी ऑफरमध्ये चार हजार रुपयाला दोन साड्या बसणार,
म्हणजे फक्त दोन हजाराला एक हिशोब केला तर.
फक्त दोन हजाराला एक म्हणजे सिंगल साडी, आणि जोडी ऑफरमध्ये चार हजारला दोन.
वा
ह्याच्यामध्ये मिक्स डिझाईन असणार बघा, गॅप टर्निंग बॉर्डर असं लाइनिंग मध्ये हे बघा असं वेगळं वेगळं येणार डिझाईन्स, प्रत्येकाची वेगळे वेगळे येणार, मिक्स डिझाईन येणार त्याच्यामध्ये बघा, खूप सुंदर डिझाईन्स येणार त्याच्यामध्ये. फक्त चार हजार रुपयाला दोन साड्या, फक्त चार हजार रुपयाला दोन साड्या बघा कांजीवरमचे. हे लोटस पैठणीमध्ये बघा, लोटस पैठणीमध्ये ओलवर असे शेवटपर्यंत डिझाईन्स येणार बुट्टीची, बॉर्डर पण दाखवून द्या. जे की सिंगल साडीची मार्केटला किंमत आहे साडेसहा हजार रुपये, सहा साडेसहा हजार जवळपासून विकते. आपल्याकडे ते जोडी ऑफरमध्ये सहा हजार रुपयाला दोन साडी तुम्हाला लोटस पैठणी भेटणार,
वा, मस्तच.
सहा हजार रुपयाला दोन साड्या.
हम्म.
ह्याच्यामध्ये बघा कलर वगैरे पण बघा किती खूप सुंदर सुंदर कलर आहे त्याच्यामध्ये, डिझाईन्स वगैरे बघा, डबल बॉर्डर पैठणी, हे बघा असे पैठणीमध्ये सगळे कलर डिझाईन्स वगैरे मिक्स येणार बघा. सहा हजार रुपयाला दोन साड्या बसणार बघा.
सहा हजार रुपयाला दोन, जे की सिंगल साडीची किंमत सहा हजार रुपये. हे बघा, हे.
आणि हा आपण जे गुढीपाडवा ऑफर आहे, आता हे कसं आमच्याकडे जे सिंगल पीस सिंगल साड्या राहतात त्याचा आपण ऑफर लावलेला आहे, ज्याची किंमत बघा सोळाशे नव्वद पासून एकोणीसशे दोन हजार अशी सगळं मिक्स सेल येणार आहे. सिंगल पीस सिंगल लेडी असं. आता ही बघा, ही अठराशेची होती, पण आता आपण अठराशेला दोन साड्या देणार, सिंगल पीस सिंगल लेडी. आणि हे याच्यामध्ये सगळं भारीचे पीस आहे, तुम्ही बघू शकता. आता ही पैठणी बघा, ही बावीसशे रुपयाची आहे, मुनिया पैठणी. पण आता सिंगल पीस आहे त्यामुळे आपण हे देणार आहे नऊशे रुपयाला दोन साड्या.
नऊशे रुपयाला दोन.
नऊशे रुपयाला दोन साड्या. थाउजंड बुटी मुनिया पैठणी आहे. त्याच्यामध्ये बघा असा कॉन्ट्रास्ट मध्ये बनारसी पाहिजे हे पण मिळेल. हे सगळं अठराशे दोन हजार या रेंजच्या साड्या आहेत, पण आपण सगळे सिंगल सिंगल पीस आहेत म्हणून देणार आहे अठराशे रुपयाला तुम्हाला दोन साड्या.
आणि इथं लिहिलेलं आहे वर, मी तुम्हाला आता शो केलंय, वर लिहिलेलं आहे, खाली स्टँड आहे.
हा, आपण डायरेक्ट बोर्ड लावलेला आहे, इथे स्टँड मध्ये साडी लावलेली आहे. आणि याच्यामध्ये बघा आता ही बघा, ही महेश्वरी सिल्क बावीसशे रुपयाची साडी आहे, पण आता ही सिंगल पीस आहे म्हणून आपण देणार आहे अठराशे रुपयाला दोन. हे बघा सिंगल पीस सिंगल साडी.
सुंदर.
त्याच्यामध्ये हे बघा साऊथ इंडियन टिश्यू पाहिजे हे पण मिळतील तुम्हाला, पैठण्या मिळतील, कांजीवरम मिळतील, सगळं अठराशे रुपयाला जोडी.
ओके.
हे बघा ही पैठणी बघा, लोटस बॉर्डर, आतमध्ये मुनियाची बुट्टी, सतराशे नव्वद रुपयाची साडी होती ही, पण आता तुम्हाला अठराशे रुपयाला मी दोन साड्या देणार, कारण याच्यात कलर नाही काय नाही, सिंगल पीस.
ओके.
त्याच्यामध्ये असं भरपूर तुम्हाला डिझाईन बघायला मिळेल, तर लवकर लवकर व्हिजिट करा. एक महिन्यासाठी हा ऑफर आहे.
आणि साड्या एकदम व्यवस्थित असतात, फक्त सिंगल पीस राहिलाय म्हणून.
सगळं सगळं चेक करून साडी देणार तुम्हाला. तुम्ही जी साडी पसंत केली पूर्ण साडीला चेक करून आम्ही साडी देणार. कॉन्ट्रास्ट मध्ये बनारसी पॅटर्न, हे मार्केटला सतराशे सोळाशे अशी रेंज असती.
बनारसी पैठणी.
हे बघा, पण आपल्याकडे हे तुम्हाला मिळेल अठराशे रुपयाला दोन विथ ब्लाऊज. हे बघा,
सुंदर.
हा ब्लाऊज आहे, हा पदर आहे, आणि पूर्ण साडीला बघा बुट्ट्या येणार, थाउजंड बुट्टी पॅटर्न. अठराशे रुपयाची पैठणी अठराशे रुपयाला दोन, डायरेक्ट एकावर एक फ्री होती इथे.
वा, बरोबर.
आणि हा लिमिटेड ऑफर आहे, एक महिन्यासाठी आहे. आणि जेवढा स्टॉक आहे हा आहे, हा स्टॉक संपला सेल संपला.